आणि आता H M P V संदर्भात मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर येते, ती म्हणजेच मुंबईत सुद्धा H M P V धडकलेला आहे. नागपूर नंतर आता मुंबईत सुद्धा एच एम पी व्हीचा रुग्ण आढळलाय. मुंबईत सहा महिन्यांच्या चिमुकलीला एच एम पी व्हीची लागण झाली आहे. गेल्या आठवड्यात तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सध्या या चिमुरडीवरती आयसीयूत उपचार सुरू आहेत. मुंबई महापालिकेच्या परळमधल्या आरोग्य विभागाच्या कार्यालयानं मात्र अशी काही माहिती नसल्याचं सांगितलंय. पण तरी आता मुंबईकरांवरती धोका असल्याचं कळतंय. H M P V विषाणू मुंबईत सुद्धा धडकलाय. एका सहा महिन्यांच्या चिमुरडीला एच एम पी व्हीची लागण झाली आहे आणि तिच्यावरती आयसीयूत आता उपचार सुरू आहेत. तर गणेश कवडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, काय सांगाल, मुंबईत सुद्धा आता H M P V आल्याचं कळतंय, सहा महिन्यांच्या चिमुरडीला लागण झाली आहे, कशी आहे तिची तब्येत?
नक्कीच नागपूर पाठोपाठ आहे ते मुंबईमध्ये आहे तो एच एम पी व्हीचा रुग्ण आढळलेला आहे आणि ही तर बघितलं तर सहा महिन्यांची चिमुकली आहे, तिला हे याची लागण झालेली पाहायला मिळते आणि एका खाजगी रुग्णालयामध्ये सध्या तिच्यावर आयसीयू मध्ये आहे ते उपचार सुरू आहेत.
हम्म.
मात्र ही लक्षणं जरी सौम्य असली तरी ह्याचा प्रसार आहे तो मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतो, कारण की केरळच्या पाठोपाठ गुजरात, कर्नाटक, नंतर महाराष्ट्रामध्ये धडकला. महाराष्ट्रातील नागपूरमध्ये येथे दोन रुग्ण होते, तर त्यानंतर आता मुंबईमध्ये देखील याचे रुग्ण सापडू लागलेले आहेत.
हम्म, हम्म.
त्यामुळे सरकारच्या वतीने जरी सौम्य लक्षण असं सांगितलं असलं तरी देखील कुठेतरी काळजी घेण्याचं एक कारण दिसून येत आहे.
अच्छा, पण दरम्यान परळमधल्या आरोग्य विभागानं कार्यालयात म्हणजे त्यांनी सांगितलंय की असं काहीही नाहीये, म्हणून कुठली टेस्ट करण्यात आलेली नाहीये का? ठोसपणे अजून सांगितलं जात नाही ही एच एम पी व्ही विषाणूचीच तिला लागण झाली आहे.
नक्कीच एका खाजगी रुग्णालयामध्ये तिच्यावर उपचार सुरू आहे, त्यामुळे त्याची माहिती आहे ती मुंबई महानगरपालिकेला देण्यात आलेली आहे.
हम्म,
त्यानंतरून आता मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आहे जी टेस्ट आहे ती केली जाईल पुन्हा एकदा आणि त्याची निष्पन्नता केली जाईल.
हम्म.
मात्र प्रामुख्याने खाजगी रुग्णालयामध्ये याची टेस्ट गेलेली आहे आणि या टेस्टमध्ये हे एच एम पी व्ही असल्याचं देखील आहे ते निष्पन्न झालेलं आहे.
अच्छा.
त्यानंतरून आता महापालिकेला देखील कळवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे महापालिका आता याच्यावर काय उपाययोजना करते हे देखील पाहणं गरजेचं आहे.
अच्छा, नक्कीच गणेश, आपण आपल्याला पाहावं लागणार आहे की महापालिका यावरती काय उपाययोजना करणार आहे. धन्यवाद, आपण अगदी सविस्तरपणे या प्रकरणाची माहिती दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.